नमस्कार श्री स्वामी समर्थ जर तुमच्या जीवनात गरिबी आहे पैसा येत नाही कोणत्याही कामात यश मिळत नाही अगदी काही लोकाचं अर्धा आयुष्य संपत आलं मात्र यश मिळाले नाही हातावरचे बोट आहे किंवा जितकी तुम्ही मेहनत करता इतका पैसा मिळत नाही अशावेळी आपण काही सवय तुम्ही नक्की बदला आज आपण एक अशी वस्तू पाहणार आहोत की जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर ही लक्ष्मी प्रधान वस्तू आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते तंत्र मंत्र शास्त्रात लवंग विलायची लिंबू अशा अनेक वस्तूचा पदार्थाचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो या वस्तू अशा असतात की ज्या आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचे काम करतात आजच आजचा जो उपाय आहे आपण दररोज केला तरी चालेल मात्र विशेष करून जर पौर्णिमा तिथीला असेल तर अगदी वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा किंवा शुक्रवार जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो तो दिवस असेल किंवा बुधवारचा दिवस असेल तर या दिवशी हा उपाय केल्यास तो त्याचा रिझल्ट त्याचं फळ जे आहे ते तात्काळ मिळतं दररोज जरी हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे हा उपाय केल्यामुळे जीवनात पैसा येऊ लागतो जीवनातील गरिबी निघून जाते तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी यश मिळू लागतं सतत तुमच्या खिशामध्ये पैसा खेळू लागेल तुम्ही पैशात खेळाल मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने आस्थेने आणि विश्वासाने केला तरच त्याचं फळ मिळतं मनामध्ये कोणतीही प्रकारची शंका न आणता हा उपाय करा आणि सर्वात मोठी चूक की जे लोक वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना त्याचं फळ मिळत नाही ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायाबद्दल चुकूनही कोणाकडे वाच्यता करू नका याबद्दल कोणाजवळही बोलू नका अगदी जवळचा मित्र असेल तरीसुद्धा दुसरी महत्त्वाची गोष्ट जेव्हा हा उपाय त्याचा रिझल्ट दाखवू लागेल आणि तुमच्या जीवनात पैसा येऊ लागेल आणि पैसा येऊ लागलाय म्हणून आनंदाच्या भरात आपल्याकडे पैसा दिसून दिसून देऊ नका या दोन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या फॉलो केल्या तर जीवनात पैसा टिकून राहील पैशालासुद्धा नजर लागते नजर जशी घरातील लहान मुलांना नजर लागते घरातील मोठ्या माणसांना नजर लागते अगदी त्याचप्रमाणे पैसा हा लक्ष्मी आहे आणि जेव्हा तुम्ही तिचं उथळ प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच पैसा टिकून राहणं फार महत्वाचं आहे या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडे नेहमी पैसा कळू लागेल हा जो उपाय आपण पाहणार आहोत की तो तर तुम्ही करत कराच मात्र आता लक्ष्मीची नित्य नियमाने पूजा करत चला जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा तिथीस माता लक्ष्मीची जर आपण विधिवत पूजा करू लागलात आता लक्ष्मीचा श्री श्री हा मंत्र अगदी स्वादा सोपा मंत्र आहे दररोज नित्य नियमाने जप करत चला अगदी गरीबातील गरीबसुद्धा धनवान बनू लागतो आजचा जो उपाय आहे तो जाणून घेऊया पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा कमेंटमध्ये जय जय महालक्ष्मी नक्की लिहा या उपायासाठी आपण एका लक्ष्मी लक्ष्मीप्रधान वस्तूचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि जी वस् ती वस्तू म्हणजे विलायची दोन प्रकारच्या विलायची असतात एक हिरवी विलायची आणि दुसरी मोठ्या करड्या रंगाची ब्राऊन रंगाची विलायची पण या उपायासाठी आपण हिरव्या रंगाचीच विलायचीचा वापर करण्यात आहोत तुम्ही पाहिलं असेल की अनेक लोकांना सवय असेल त्यांच्या तोंडात विलायचीपासून बनलेल्या काही वस्तू असतात किंवा विलायची ते तोंडात सतत चगळत असतात अशा लोकांकडे तुम्ही पहा भरपूर पैसे येतो तुम्ही कधी निरीक्षण करत राहा खूप धनश्रीमंत असतात धनवान असतात मात्र ही माहिती ऐकून अनेक जण विलायचीचा वापर करतील सुरुवात केली तर अतिशय उत्तम म्हणजे जसं तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करा गोड पदार्थामध्ये विलायचीचा सतर वापर करा तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागला आहे मात्र हा जो उपाय हे आपण पाहणार आहोत केवळ विलायची खाऊन चालणार नाही एक विधी असते कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो आणि त्या नियमानुसार तो उपाय जर आपण केला तर त्याचं फळ तात्काळ मिळतं शीघ्र मिळतं दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे म्हणजे स्नानादी वगैरे नित्यक्रम टोपून देव पूजा जरी करून बसला तरी अतिशय उत्तम उत्तरेकडे तोंड करून जमिनीवरती आसन टाकून बसायचं आहे आणि माता लक्ष्मीस प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुमच्या आमच्या घरात स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला यश द्या आमच्या घराची आमच्या कुटुंबाची मुलांची पतीची भरभर बार तुमच्या कृपेने होऊ द्या अशी मनोकामना माता लक्ष्मीसमोर व्यक्त करा माता लक्ष्मीची निष्ठेनेमाणे उपासना करत चला आणि ज्या लोकांच्या घरात भरभरून पैसा आहे मात्र सुख मिळत नाही जवळ असलेल्या पैशांचा उपभोग घेता येत नाही अशा लोकांनी नारायणाची म्हणजे भगवान विष्णूंची उपासना करा आणि सर्व सुख प्रदान करणारी ती देवता आहे पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी मित्रांनो जीवनात फार महत्वाच्या असतात लोक म्हणतात जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत श्रीहरीची उपासना करा आणि पैसा पैशांचा ओप हवा असेल जर पैशाचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही लक्ष्मीची प्रार्थना करा श्री श्री किंवा ओम महालक्ष्मी नमा अशा प्रकारच्या कोणत्याही मंत्राचा जप तर मित्रांनो देवपूजा करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या डाव्या हातात तीन हिरव्या विलायची घ्यायच्या आहेत आता लक्षात ठेवा विलायची ताजी हिरवीगार असाव्यात कुठेही फुटलेल्या वळलेल्या नसाव्यात याचे कारण उपायावेळी आपण विचार आपली एनर्जी ही सर्व त्या वस्तूमध्ये सामावित होते असते महिला हा उपाय करत असतील तर तीन हिरव्या वेलची महिलांनी आपल्या डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत मूड घट्ट बंद करून ठेवायची आणि जास्तीत जास्त वेळा श्री स्त्री या मंत्र माता लक्ष्मीच्या मंत्राचा बीज मंत्राचा जप करायचा एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल किंवा त्या विपेक्षा जास्त वेळा म्हटला तरी अतिशय उत्तम कारण ज्या ज्या विलायची चा, असतात त्यांच्यामध्ये आपली पूर्ण इच्छा समाहित होतात त्या अभिमंत्रित होतात आणि एक दिवसभरात सकाळी एक विलायची आपल्या तोंडात टाका आणि चढत राहा दुसरी विलायची दुपारी टाका आणि तिसरी विलायची तिसऱ्या प्रहरी म्हणजे चार पाच वाजता तोंडात टाकू शकता जेव्हा तुम्ही थुंकणार आहात तेव्हा तुम्ही त्या उत्तर दिशेकडे पाहून थुंकायचे आहेत मित्रांनो हे सर्व करत असताना जर तुम्ही दररोज हा उपाय करताय शुक्रवारी करताय किंवा पौर्णिमा ते तिला करू शकता त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मीप्राप्तीचे विचार येऊ द्या म्हणजे जसं की माझ्याकडे पैसा खेचला जाणार आहे मला प्रत्येक कामात यश मिळणार आहे लक्ष्मीची माझ्यावरती कृपा होणार आहे असे विचार आपल्या आपण सातत्याने करत चला आणि माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका पैशात नक्की खेळा भाग्यात नशिबात आहे ते तर मिळेलच मात्र माता लक्ष्मीच्या कृपेने आगात माया आघात पैसा नक्की प्राप्त होईल त्याचबरोबर आपण माता लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रचंड पैशाचा ओघ निर्माण होण्यासाठी आणखीन एक उपाय पाहू हा उपाय अत्यंत प्रभावी आहे अगदी चोवीस तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल कलियुगात पैशाचे महत्व अनन्यसाधारण बनत चाललेले आहे पैसा आहे तर आहे अशी परिस्थिती बनलेली आहे ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना या गोष्टीची जाणीव होणार नाही मात्र जे बंधू मित्र पैशासाठी दडपड करत आहेत रात्रंदिवस मेहनत करत आहेत मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही त्यांना या पैशाची व्यथा विचारा आपण कितीही चांगले असलो सत्वर्तन करत असलो प्रामाणिक असलो तरीसुद्धा जर आपल्याकडे पैसा नसेल तर लोकसमाज आपली इज्जत करत नाही लोकाचा सोडा आपल्या घरचेसुद्धा आपली अगदी आपली पत्नी मुले आईवडील सुद्धा आपल्याला योग्य तो मान सन्मान देत नाहीत हे अगदी सत्य आहे पैसा हा देव नाही मात्र देवापेक्षा कमीही नाही आत्ताच्या कलयुगाची परिस्थिती आहे पैसा हा सर्वस्व नाही मात्र सर्वस्व प्राप्त करण्यासाठी पैशाशिवाय पर्याय नाही अशा वेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळत असेल तुम्ही कष्ट तर खूप करताय मग साथ मिळत नाही अशावेळी तुमच्या ना मेहनतीचे फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचे काम असे उपाय करत असतात आणि म्हण मन, म्हणून देरेहरी खटल्यावरी असे कधीच होत नाही तुम्ही ही मेहनत करत त्याचं चारपट फळ हा उपाय तुम्हाला अवश्य प्राप्त करून देईल आज आपण दहा रुपयांच्या नोटेचा एक जबरदस्त उपाय पाहणार आहोत हा जर आपण पूर्ण तन मानधनाने केला तर श्रद्धेने जर केला तर विश्वास ठेवा पैसा तुमच्याकडे इतका येईल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी चारपट जास्त धन तुमच्याकडे अवश्य येईल तेही शीघ्ररित्या खूप लवकर पण तुम्ही तुमच्या कष्टामध्येच कमी पडू नये हा उपाय आपण शक्यतो मंगळवारी करावा शुक्रवारी करावा आणि तिथीच्या बाबतीत जर पहिलं तर पौर्णिमा तिथी सर्वश्रेष्ठ आहे अमावस्येला सुद्धा करू शकता आणि जर यापैकी कोणताही दिवस करणं जर जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल ही एक तांत्रिक क्रिया आहे यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपली देवपूजेच्या वेळी किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळी कधी केली तरी अतिउत्तम आहे किंवा तुम्ही रात्री बारा वाजता मध्यरात्री जरी केली तरी उत्तम देवासमोर आसन टाकून बसायचं आहे समोर एक पाठ मांडायचा आहे त्यावरती लाल वस्त्र अंतरायचा आहे त्यावरती एक दहा रुपयाचे नोट ठेवायचे आहे जर तुम्ही लखी असाल तर बाकीवान असाल तर ज्या नोटेमध्ये कोणताही चार अंक चार वेळा रिपीट झालेला आहे असं की एक एक दोन दोन तीन तीन चार चार शक्यतो आठ आठ हा नंबर आहे म्हणजे आठ चार वेळा रिपीट होत कुठेतरी होऊ द्या शेवटी होऊ द्या मध्ये होऊ द्या किंवा सुरुवातीला होऊ द्या हा अंक नोटेवरती रिपीट झालेला आहे अशी नोट फार शुभ मानली जाते दहा रुपयांची नोट जी कुठे फाटलेली नाही जिला कुठे छिद्र पडलेलं नाही किंवा रंग लागलेला नाही अशा साफ सुंदर स्वच्छ अशी दहा रुपयाची नोट त्या पाटावरची लाल कपड्यावरती ठेवायचे आहे हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडं केशर किंवा लाल चंदनसुद्धा घेऊ शकता आणि दोन्ही नसेल तर लाल पेन म्हणजे लालशाहीचा पेन आवश्यक आहे आता ही नोट म्हणजे काय लक्षात घ्या नोटा नाणी सोने जे जे काही वैभव आपल्याला दिसते हे सर्व लक्ष्मीचे रोपे आहे त्यामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करते पूजा करतात आहोत त्यामुळे तिथे आपण तुपाचा किंवा दिवा प्रज्वलित करा हा दिव्यावरती लाल वात रंगाची ठेवा म्हणजे कलावापासून वात बनवा हातामध्ये जो आपण धागा बांधतो तो कलावा त्याची वात बनवू शकता किंवा कापसाच्या वातीला कुंकू लावून ती वात लाल करू शकता तुपाचा दिवा श्रेष्ठ ठरतो गाईचं तूप असेल तर उत्तम राहील पण गाईचं नसेल तर तुपामध्ये थोडी हळद टाकू शकता आणि असा दिवा प्रज्वलित करायचं आहे आणि या नोटावरती थोडीशी हळद टाकायची लावायची आहे करंगळी जवळच्या बोटाने ही हळद लावा आणि त्यानंतर एक गोष्ट आहे जो तो मंत्र आपण या नोटेवरती लाल पेनाने लिहायचा आहे मंत्र असा आहे ओम श्रीं लीम क्लीम या मंत्राचा दोन्ही आजू बाजूला उभे रेषेत देण्यास अजिबात विसरू नका हा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र आहे हा मंत्र या नोट त्या नोटेवरती लिहिल्यानंतर आपल्या घरात जी जपमाळ असेल कमळगट्ट्यांची माळ असेल किंवा स्पष्टिक स्फटिकांची जपमाळ किंवा तुमच्याकडे जी जपमाळ असेल त्या माळेवरती ओम प्रीम क्लीम मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावी वंदन करून म्हणजे या नोटेला मनोभावी वंदन करून धान्य वगैरे सुख समाधाने प्रसंपत्ती भरपूर प्रमाणात घरात येऊ द्या अशी मनोभावी प्रार्थना करायची आहे त्यानंतर ही नोट आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवून द्या किंवा तुमच्या घर पैशाच्या ठिकाणी तिजोरी घेऊन द्या तुमच्या अपेक्षापेक्षा कमीत कमी चार पट अधिक धन आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने नक्की प्राप्त होईल जेव्हा जेव्हा पौर्णिमा तिथी येईल त्यावेळी या दहा रुपयाच्या नोटेस धूप दीप दाखवण्यास विसरू नका आणि ही नोट कधीही खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या या, या उपायाबद्दल शक्यतो ही चर्चा करू नका जेव्हा जेव्हा या उपायाची चर्चा होईल तेव्हा तेव्हा त्याचे पावर कमी होईल नेहमी लक्षात ठेवा आणि हो या उपायासोबत मेहनत करायला कमी पडू नका हा सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वाचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ